Audio Jungle. Audio Jungle.
रस्ताच येत
इथं किती फूट पाणी होत?
जवळजवळ हे सगळं भरलं होतं, पण ती फूट.
अरे सांग ना, पाच फूट, दहा फूट, बारा फूट.
त्या गाडीपर्यंत पाणी होतं. गाडी नाही का?
बर, इकडं पलीकडे गावं किती?
पाच गाव.
आणि हे यंदाच्याच पावसाळ्यात असं झालं का दरवर्षी होतं?
दरवर्षी. ह्यो पूल आपल्याला वाढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे मोठा करणं, कारण पाची गावाला पुन्हा रस्ताच बंद होतो. शाळेला गाड्या येत नाहीत, जाता येत नाही, येता येत नाही.
त्याच्यावर पाणी जायचं बंद होतं. आपल्याला एक तर तिथं जास्त बाजूला पाठवर आहे जरा तिथे, अं, आपल्याला तिथे एक आर्च केलं पाहिजे किंवा
रस्ताच येत
इथं किती फूट पाणी होत?
जवळजवळ हे सगळं भरलं होतं, पण ती फूट.
अरे सांग ना, पाच फूट, दहा फूट, बारा फूट.
त्या गाडीपर्यंत पाणी होतं. गाडी नाही का?
बर, इकडं पलीकडे गावं किती?
पाच गाव.
आणि हे यंदाच्याच पावसाळ्यात असं झालं का दरवर्षी होतं?
दरवर्षी. ह्यो पूल आपल्याला वाढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे मोठा करणं, कारण पाची गावाला पुन्हा रस्ताच बंद होतो. शाळेला गाड्या येत नाहीत, जाता येत नाही, येता येत नाही.
त्याच्यावर पाणी जायचं बंद होतं. आपल्याला एक तर तिथं जास्त बाजूला पाठवर आहे जरा तिथे, अं, आपल्याला तिथे एक आर्च केलं पाहिजे किंवा.